नेचर सिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाच्या पाण्याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. नारळ जर आपण बघितलं तर नारळ हे आपण माझ्या हातामध्ये शहाळं दिसतंय, त्यानंतर ओलं नारळ, त्यानंतर आपण जे कोरडं खोबरं वापरत असतो, असे तीन प्रकारामध्ये सापडत असतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच नारळाचे म्हणजे शहाळाचे पाण्याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. याच्यात जर आपण बघितलं तर औषधी घटक जर बघितलं तर याच्यामध्ये लो कॅलरी आहे, म्हणजे जर आपण नारळाचं पाणी पिलं तर एकोणावीस कॅलरी, शंभर ग्रॅम नारळाच्या पाण्यामध्ये एकोणावीस कॅलरीज आपल्याला मिळत असतात. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आहे, फॅटचं प्रमाण अगदी कमी आहे, याच्यामध्ये अमायनो ऍसिड आहे. याच्यापैकी जे सात इलेक्ट्रोलाइट्स आहेत त्याच्यामध्ये पाच इलेक्ट्रोलाइट्स या पाण्यामध्ये आपल्याला सापडत असतात. Sodium, potassium, calcium, magnesium, phosphorus हे इलेक्ट्रोलाइट्स या पाण्यामध्ये सापडत असतात. याच्यामध्ये व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन बी टू आहे, बी नाईन आहे, बी ट्वेल्व आहे आणि फोलिक ऍसिड सुद्धा याच्यामध्ये सापडत असतात. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण बघूयात नारळाच्या पाण्याचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म तर याच्यामध्ये हाय पोटॅशियम आहे. हाय पोटॅशियम असल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर व्यवस्थित नियंत्रणात ठेवण्याचं काम हे नारळाचं पाणी करत असतं. त्याचबरोबर आपल्या रक्तवाहिन्या आहेत, त्या रक्तवाहिन्या सुरळीत ठेवून आपलं हृदयाचं कार्य व्यवस्थित ठेवण्याचं काम हे नारळाचं पाणी करत असतं. याच्यामध्ये पोटॅशियम जास्त असल्यामुळे आपल्याला वारंवार मसल क्रॅम्प्स येत असतील तर ते मसल क्रॅम्प्स घालवण्याचं काम देखील हे नारळाचं पाणी करत असतं. याच्यामध्ये आपल्याला इन्स्टंट एनर्जी देण्याचं ताकद हे नारळाचं पाणी करत असतं. त्याच्यामुळे स्पोर्ट्स पर्सन असतील किंवा आपण दवाखान्यामध्ये गेल्यानंतर पेशंट जर वीकनेस आलेली असते पेशंटला तर अशा वेळेस आपण त्या पेशंटला नारळाचं पाणी देतो, कारण की त्याला इन्स्टंट एनर्जीची गरज लागत असते आणि ती ह्या नारळाच्या मार्फत त्या त्याला मिळत असतं. आपल्याला डिहायड्रेशन झालंय म्हणजे आपल्या शरीरातील पाणी कमी झालंय, उन्हामध्ये आपण गेल्यामुळे किंवा हीट स्ट्रोकमुळे जर डिहायड्रेशन झालेलं असेल तर ते डिहायड्रेशन मधनं कव्हर होण्यासाठी आपण जर नारळाचं पाणी पिलं तर आपलं डिहायड्रेशन कमी होण्यास मदत होत असते. नारळाचं पाणी हे अँटी बॅक्टेरियल, अँटी मायक्रोबियल आहे, कारण याच्यामध्ये टॅनिन आणि लॅक्टिक ऍसिड सारखे घटक सापडत असतात. त्याच्यामुळे हे अँटी बॅक्टेरियल सोबतच अँटी मायक्रोबियल सुद्धा समजलं जातं. आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणजेच आपली पचनशक्ती व्यवस्थित करण्यासाठी आपण जर निरंतर हे पाणी पित राहिलं तर आपली पचनशक्ती व्यवस्थित राहते. त्यानंतर याच्यामध्ये लो कॅलरीज आहे. लो कॅलरीज असल्यामुळे आपण जर याचं सेवन केलं तर आपल्याला वजन कमी करण्यास मदत होत असते. त्यानंतर शरीरामधले जे अनावश्यक टॉक्झिन्स आहे ते टॉक्झिन्स बाहेर फेकण्याचं काम हे नारळाचं पाणी करत असतं. याच्यामध्ये अनेक मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात. ते मायक्रोन्यूट्रिएंट्स आपलं अँटी एजिंग प्रिव्हेंट करत असतात. म्हणजे आपल्याला अकाली वृद्धपण नारळाचं पाणी जर आपण पित राहिलं तर येत नाही. त्यानंतर अल्कोहोलचा इंटेक जास्त झालेला असेल तर तो अल्कोहोलचा इंटेक हँगओव्हर जर आपल्याला कमी करायचा असेल, जर आपण नारळाचं पाणी दिलं तर त्याने जे दारूमुळे झालेला, अल्कोहोलमुळे झालेलं डिहायड्रेशन आहे ते कमी करण्यास मदत करते. तर हे होते ह्या नारळाच्या पाण्याचे औषधी गुणधर्म. आता आपण बघूया की नारळाचं पाणी कोणी सेवन करू नये. नारळाचं पाणी सेवन करत असताना लिमिटेड प्रमाणातच करावं. जास्त प्रमाणात नारळाचं पाणी जर आपण सेवन करत असू तर आपलं पोटॅशियम जास्त प्रमाणात वाढणार आहे आणि त्याचा लोड आपल्या किडनीवर येऊन किडनीवर अफेक्ट होऊ शकतो. त्याचबरोबर आपले हृदयाचे ठोके आहेत ते अनियंत्रित होऊ शकतात आणि पोटॅशियम जास्त असल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर देखील वाढू शकतो. त्याच्यामुळे ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे, किडनीचा त्रास आहे, हृदयाचा त्रास आहे, त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच नारळाच्या पाण्याचं सेवन करावं. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.